बरोबर पैसे कमी घ्या म्हणून पुन्हा तुम्हीच सांगायला यायचं इथं. अरे तुमची हिंमत कशी झाली इथं? कुणी पाठवेल तुम्हाला? तुमच्या डेप्टी कलेक्टरला पाठवायचं नाही तहसीलदारला पाठवा. अशा पद्धतीने जर का तुम्ही केलं तर हे चालणार नाही. थांबा जरा, त्यांना बोल वकील साहेब थोडं थांबा. आज अशी परिस्थिती आहे, 5,000 रुपये आपल्या इथं RSF मुद्दा म्हणजे revenue RSF revenue certificate त्याचं जे मिळतंय शेवटचं, त्या सर्टिफिकेटच्या नुसार 70% ही रक्कम शेतकऱ्यांना द्यायची आणि 30% डॉक्टर सी रंगराजन समितीची ही शिफारस आहे ऊसाचे भाव कसे द्यायचे ह्याच्या संदर्भामध्ये. तर मला सांगा, विजेचे पैसे किती होते, देशी विदेशी दारूचे पैसे किती होते, इथेनॉलचे पैसे किती होते? एक टन जर का इकडून ऊस घातला आणि त्याला जर का 10% रिकव्हरी लागली तर 100 लिटर इथेनॉल बाहेर पडतंय. 100 लिटर इथेनॉलचा भाव 67 रुपये लिटर आहे. जर का तुम्ही 100 लिटरचे जर का 6,700 रुपये कशाचे व्हायले? इथेनॉलचे होते. आणि बघ्यास आत्ता विचारा, जे कोणी मोहन जगतापच्या संपर्कात असतील त्याला फोन करा, प्रकाश दादाच्या संपर्कात असतील त्यांना फोन करा, अजून कोणते त्यांचे आगले बगले असतील त्यांना फोन करा. आणि हे याच्यात म्हणा 350 बगेसचे किती पैसे होते? 11,000 रुपये क्विंटलला चाललंय बगेस. 11,000 रुपये क्विंटल म्हणजे किती झालं? 11 रुपये किलो. 3.5, थांबा ना एकच मिनिट थांबा, 350 किलो गुणिले 11 रुपये किती पैसे झाले? 2-3 हजार रुपये होते का ना? आणि हे 6,700 पैसे किती झाले? 3 आणि 7 10,000 रुपये व्हायलेत ना. 10,000 मधले शेतकऱ्याला किती द्यायचे? 70% काय देणं देणं आहे, 7,000 शेतकऱ्याला द्यायचे आणि राहिलेले 3,000 तुम्ही कारखाना चालवायचा आहे. ही परिस्थिती आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये जर का आपल्याला ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये 7,000 रुपये देता येत असताना जर का आपण 3.5 लाख जर का हो म्हणत असतो तर आपल्या इतकं कुणीही नतद्रष्ट नाही. मागताना आपण योग्य मागा, रास्त शेतीमालाला रास्त भाव मिळाला पाहिजे. आम्ही जास्त भाव मागितलेला नाही. शेतकरी संघटनेनं कायमस्वरूपी रास्त भाव मागितलेला आहे, जास्त मागत नाही. जर का रास्त भावामध्ये जर का आमचे 7,000 रुपये बसत असतील, तुम्ही भामट्यानो तुम्ही आम्हाला 3,500 रुपये देऊन 3,000, 2,700, 2,400 लावलाय काय तुम्ही हे? या सगळ्या पार्श्वभूमीवर या आज जे तुम्ही काही सगळे इथे एकत्र झालात, मी गोलेकर नाना, अरे बघा 90 वर्ष वयाचा माणूस आज आंदोलनात आलाय, काय ह्याच्या समोर यायचे? गोलेकर नाना साठी एकदा काय होऊ द्या. नाना 95 वर्ष वयाची, 100ला 5 वर्ष फक्त कमी येतं. हे आंदोलनात आले. प्रकाश सोळंकेच्या कारखान्याचा सुरुवातीपासून सगळा हिशोब त्यांनी ठेवलेला आहे आणि नानाला हे शिकू देतोय कुणाला किती पैसे द्यायचे आणि काय द्यायचे. या वर्षी 5000 रुपये टनाला घेतल्याशिवाय बीड जिल्ह्यातलं आंदोलन थांबणार नाही. आंदोलन कुठल्याही पद्धतीने करायची वेळ आली तरी आपण कमी पडणार नाही, एवढंच बोलतो. जय जवान जय किसान.
यानंतर सूरज. आता फक्त प्लीज एक एक मिनिट सगळेच बोला, कारण की या आंदोलनामध्ये जे संघटित करण्यासाठी तरुण मित्र आहेत ते सगळे सहभागी आहेत, त्याच्यावर फक्त एक एक मिनिट.
या शेतकरी एकजुटीचा हा जो महाएल्गार या ठिकाणी झालेला आहे, ऊसभाववाढीसाठी पश्चिम महाराष्ट्रामध्ये 20 वर्षाखाली जे आंदोलन त्या ठिकाणी पेटली गेली आणि त्या आंदोलनाची ठिणगी आज या म्हणजे मराठवाड्यामध्ये पहिल्यांदाच या बीड जिल्ह्यामध्ये माजलगावमध्ये ऊस भाववाढीसाठीच हे आंदोलन या ठिकाणी होत आहे. आपली शेतकऱ्याची जबाबदारी ही आहे की हे आंदोलन कुठल्याही प्रकारे चिघळलं नाही पाहिजे किंवा हे आंदोलन हे जे आहे ते भरकटलं नाही पाहिजे. ही जबाबदारी एक शेतकरी म्हणून आपली सर्वांचीच आहे. कारण जसं जसं शेतकरी आंदोलन हे सक्सेस होत जातं तसं तसं हे कारखानदार याच्यामध्ये काही भांडवल पुढे पुढे सोडतील आणि आंदोलनाला बदनाम कसं करायचंय याच्या.